भिवंडीमधील कार्यक्रमात टी राजा या एका व्यक्तीने चारसो पार जर गेलो असतो तर हे हिंदू राष्ट्र झालं असतं असा एक अजब दावा केला आहे. कदाचित टी राजाला हे माहीत नसावं की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एक संविधान दिलंय आणि संविधानाच्या चौकटीत राहून या देशाचं नाव Bharat, independent nation declare in August it's call India, Bharat राष्ट्र हेच या देशाचं नाव बाबासाहेबांनी दिलंय, ते संविधान संमत आहे. चारशे पार नाही, तुम्ही पाचशे पार जरी गेला असतात तरी या देशाला हिंदू राष्ट्र कोणीही घोषित करू शकत नाही. आणि राहिला प्रश्न हिंदू आणि भारत या विषयाचा, तर हिंदू धर्मामध्ये ज्या भगवान श्रीकृष्णाला आपण मानता त्या भगवान श्रीकृष्णाने यदा यदा हि धर्मस्य आणि ग्लानिर्भवती भारत असं सांगितलेलं आहे. टी राजाचा अभ्यास थोडा कमी आहे, त्यामुळे त्यांनी अभ्यास करावा आणि एक लक्षात ठेवावं, कोणाचीही सत्ता आली तरी हा देश फक्त आणि फक्त भारत राष्ट्र राहणार आहे, तो हिंदू राष्ट्र किंवा इस्लाम राष्ट्र होऊ शकणार नाही.